जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर तालुक्यातील कसारे शिवारात 5 टनपेक्षा जास्त गोमांस पोलिसांनी पकडले. अनेक वेळा छापे टाकूनही पोलिसांच्या नाकावर टिचून जनावरांची अवैध कत्तल चालू असल्याचे दिसून येत असले आणि गुन्हे दाखल होत असले तरीही हा अवैध धंदा करणाऱ्यांचा मस्तवालपणा कमी झालेला नाही. संगमनेर तालुक्यातील कसारे शिवारात संगमनेर तालुका पोलिसांनी तब्बल 5 टनपेक्षा जास्त गोवंश मांस पकडले असून संगमनेरात मोठ्या प्रमाणात गोवंश मांसाची वाहतूक केली जाते हे पुन्हा एकदा उघड झाले आहे. सदरची कारवाई सोमवार दिनांक 27 मे सकाळी 10च्या सुमारास करण्यात आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जाकीर खान नासिर खान पठाण, वय 49, राहणार मुघलपुरा, संगमनेर व आयुब मेहबूब कुरेशी, वय 53, राहणार कुरण रोड, इस्लामपुरा, संगमनेर हे दोघे आयशर ट्रकमधून क्रमांक MH 17 BY 7824 गोमांस घेऊन जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार police head constable Rajendra Palve आणि दत्तात्रय बडदे यांच्या पथकाने सापळा लावून हा ट्रक पकडला. वरील दोघांवर police head constable Dattatray Badade यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी करत आहे. सलीम सैकसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.